ही कहाणी आम्हाला मेरठहून एका महिलेने पाठवली आहे. त्या आपल्या पापांचे प्रायश्चित्त करायची इच्छा व्यक्त करत होत्या. त्यांचे म्हणणे होते की त्यांची कहाणी अशा सर्व लोकांपर्यंत पोहोचावी ज्यांची विचारसरणी त्यांच्यासारखी आहे. त्यांचे म्हणणे आहे की एक आई नेहमीच असाच विचार करत असते. तिचे मूल कसेही असो, तिला ते नेहमीच लाखात एक वाटते आणि त्या आपल्या मुलाच्या भल्यासाठी काहीही करण्यास तयार असते. ती आपल्या मुलाला उत्तम शाळेत शिकवायचे स्वप्न बघतात आणि त्याला जगातील प्रत्येक आनंद द्यायचा प्रयत्न करतात. पण कधीकधी आई आपल्या जबाबदारीत कुठेतरी कमी पडतात. ज्या गोष्टीची मुलाला गरज नसते तीच जास्त मिळाली तर अशा मुलांना यश मिळत नाही. कदाचित हेच विचार मी माझ्या लहान मुलासाठी केले होते, म्हणून तो इतका बिघडला होता. चला ऐकूया त्यांच्या स्वतःच्या शब्दात त्यांची संपूर्ण कहाणी. माझा मुलगा व्यसनी आणि जुगारी होता. एका अपघातात त्याने आपले मानसिक संतुलनही गमावले होते. त्याचे लग्न मी एका गरीब मुलीशी लावले होते, जिला कोणीच नव्हते. मी त्या मुलीची खूप काळजी घेत असे आणि तिचे पूर्ण लक्ष देत असे, कारण मला ठाऊक होते की माझा व्यसनी मुलगा तिला रात्रभर खूप त्रास देईल. पण ती मुलगी खूप सुंदर आणि धाडसी होती. तिने कधीही तक्रार केली नाही. आता ती गरोदर झाली होती, त्यामुळे मी तिला माझ्या खोलीत झोपवू लागले. एका रात्री जाग आली तेव्हा मला सून खोलीत दिसली नाही. मी घाईघाईने मुलाच्या खोलीत गेले आणि तिथे जे पाहिले त्याने माझ्या पायाखालची जमीन सरकली. हा निर्णय मी मोठ्या मजबुरीने घेतला होता, पण असे होईल असा मी कधीच विचार केला नव्हता. मी माझ्या मोठ्या सुनेला जाऊन विचारले. तिने मला एक अशी गोष्ट सांगितली ज्यामुळे माझे डोके सुन्न झाले. तिने माझ्या चार वर्षांच्या नातीचा हात धरून माझ्या खोलीत आणले. तिथे माझी सून रागाने लाल झालेल्या नजरेने मला पाहत होती आणि म्हणाली, आज माझे पती आले की मी त्यांना सगळं सांगणार आहे. आम्ही हे घर सोडून जाऊ. मला अशा घरात राहायचे नाही जिथे तुमचा व्यसनी आणि वेडा मुलगा राहतो. मी तिला विचारले, रागिनी काय झालंय? तू कधीही असं बोलली नव्हतीस. ती म्हणाली, माझी चार वर्षांची मुलगी काय सांगते ते विचारा तिला. तिच्या वेड्या काकाने तिला काय सांगितलंय ते ऐका. छोट्या मधूने मला जी गोष्ट सांगितली ती ऐकून माझे डोके फिरले. मी तिला विनवणी केली, देवासाठी रागिनी, हे घर सोडून जाऊ नकोस. मी राजनसाठी काहीतरी व्यवस्था करेन. माझे मूल माझ्यापासून दूर नेऊ नकोस. तो आधीच स्वतःच्या शुद्धीत नाहीये. जर तू पवनला देखील घर सोडून घेऊन गेलीस तर माझे काय होईल? मी तिला सांगितले, पहा रागिनी, तुझेही मूल होईल, देव न करो, पण जर तुझ्या घरात असे मूल जन्माला आले तर तुलाही अशीच परिस्थिती सहन करावी लागेल जी मी रोज सहन करते. माझे बोलणे ऐकून रागिनी घाबरली. तिने म्हटले, ठीक आहे, मी तुम्हाला शेवटची संधी देते, पण जर काही सुधारणा नाही झाली तर मी हे घर खरंच सोडून जाईल. मला थोडासा वेळ मिळाला होता. आता मी हे ठरवले होते की राजनच्या समस्यांचे समाधान कसे करावे. मी अख्खी रात्र विचार करत राहिले आणि या सगळ्या समस्यांवर एकच उपाय सापडला की मला राजनचे लग्न लावून द्यायला हवं. पण प्रश्न असा होता की अशा व्यसनी आणि मानसिकदृष्ट्या कमजोर मुलासाठी पत्नी कुठून शोधायची? कोणतीही आई आपली मुलगी अशा मुलाशी लग्न लावून देईल का?
सकाळी मी खोलीतून बाहेर आले तर रागिनी तोंड फुगवून बसली होती. मी तिच्याकडे जाऊन विचारले, काय झाले रागिनी, का अशी रागावली आहेस? ती म्हणाली, तुम्ही राजनसाठी काय विचार केलात? मी तिच्या शेजारी बसले आणि म्हणाले, तुला काय वाटते, काय करायला हवं? रागिनी म्हणाली, सगळ्यात चांगले तर हेच असेल की त्याला नशामुक्ती केंद्रात पाठवा. तिथे त्याच्या व्यसनाचे आणि मेंदूचेही योग्य उपचार होतील. घरात एक छोटी मुलगी आहे आणि दुसरे मूलसुद्धा येणार आहे. अशा परिस्थितीत एक व्यसनी आणि रोज भांडणे करणाऱ्या व्यक्तीसोबत राहणे माझ्यासाठी योग्य नाही. माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी म्हणाले, तू काळजी करू नकोस. मी राजनसाठी विचार केलाय, पण मी त्याला नशामुक्ती केंद्रात कधीच पाठवणार नाही, कारण त्याच्या आधीच उपचार सुरू आहे. डॉक्टरांनी सांगितले आहे की आता परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. राजनच्या बऱ्या होण्याची सुतराम शक्यता नाही. मी हे कळवट सत्य स्वीकारले असते, पण डॉक्टर म्हणाले की त्याचे आजारपण कधीच बरे होणार नाही. मग मी माझ्या पोटच्या मुलाला स्वतःपासून दूर कसं पाठवू? म्हणूनच मी ठरवले की त्याचे लग्न करून द्यायचे. माझे ऐकून रागिनी टाळ्या पेटून हसू लागली आणि म्हणाली, सासूबाई तुम्ही काय बोलताय? अशा व्यसनी आणि वेडसर मुलाशी कोण मुलीचे लग्न लावेल? तिच्या बोलण्याने मला खूप वाईट वाटले. मी म्हणाले, माझा नवरा आपल्या मुलांसाठी कोट्यवधींची संपत्ती ठेवून गेला आहे. जर राजनसाठी कोणी मुलगी तयार झाली नाही तर मी त्याच्यासाठी मुलगी विकत घेईल. मग सगळी संपत्ती विकून दुबईला स्थलांतर करेल. रागिनी नेहमीच म्हणायची की आपण दुबईला जाऊया, पण पवन कधीच तयार होत नव्हता. एकीकडे राजन आजारी होता आणि दुसरीकडे मी होते. त्यामुळे सगळं सोडून जाणे शक्य नव्हते. दोन्ही भाऊ समान संपत्तीचे वारसदार होते, पण रागिनीला राजन पागलखान्यात जावा आणि मग सगळी संपत्ती तिच्या पतीच्या हातात यावी असं वाटत होते. आता मीही ठरवले होते की कोणत्याही परिस्थितीत रागिनीचा डाव यशस्वी होऊ देणार नाही. म्हणून मी ठरवले की राजनचे लग्न गरीब मुलीशी लावून देईल. रागिनीला हे सगळं मान्य नव्हते, पण मी माझ्या मनाशी ठरवले होते की गरीब घरची मुलगी येईल, काही दिवस सुखात जगेल. माझा हेतू पूर्णतः स्वच्छ होता. मी आमच्या कामवाल्या बाईला सांगितले होते की गरीब पण चांगली मुलगी शोधा. गरिबीमुळे लोक आपल्या मुलांनाही विकायला तयार होतात. मी माझ्या नोकराणीला सांगितले की तिच्या ओळखीच्या लोकांमध्ये ही बातमी पोहोचवावी की मालकिणीचा मुलगा व्यसनी आणि मानसिकदृष्ट्या अस्वस्थ आहे, पण त्याचे लग्न लावून द्यायचे आहे. नोकराणीने सांगितले की तिची एक शेजारीण आहे जी आपल्या अनाथ मुलीचे लग्न करू इच्छिते. मी तिला सगळं खरं सांगितलं, पण ती म्हणाली, मला मंजूर आहे. किमान माझ्या मुलीला दोन वेळेच्या जेवणाची सोय तर होईल. इथे ती सकाळ संध्याकाळ तिच्या भावाकडून मार खाते आणि वहिनींचे कपडे धुवून दोन घास मिळवते. हे ऐकून मला त्या मुलीबद्दल खूप वाईट वाटले. मी नोकराणीला सांगितले की आज संध्याकाळी मला त्या मुलीच्या घरी घेऊन जा. नोकराणीने आधीच तिकडे बातमी दिली होती. मी घरात कोणालाही न सांगता नोकराणीसोबत त्या मुलीच्या घरी गेले. त्या घराची स्थिती पाहून मी विचार करू लागले की अशा झोपडीत लोक कसं राहत असतील.
छोटेसे घर होते. त्यात तीन लहानशा खोल्या होत्या. मला एका खोलीत बसवले. मी मुलीच्या आईशी बोलायला सुरुवात केली. माझ्या मुलाच्या काही चांगल्या सवयी नाहीत. तो व्यसन करतो आणि त्याचा मानसिक तोलही नीट नाही. पण मला त्याच्यासाठी एक जीवनसाथी हवी आहे. आमच्या घरी पैशांची आणि सुखसोयींची कमी नाही. तुमच्या मुलीला आयुष्यात सुखच मिळेल. माझी फक्त ही इच्छा आहे की माझ्या मुलाला साथ देणारी आणि त्याच्यावर प्रेम करणारी मुलगी मिळावी. कदाचित तिच्या प्रेमाने तो बरा होईल. जबाबदारी येताच माणूस बदलतो असं म्हणतात. हे ऐकून त्या महिलेच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, मला तुमच्या बोलण्याचे महत्त्व समजतंय. त्या मुलीचे नाव अनु होते. ती साधारण अठरा वर्षांची, निरागस चेहऱ्याची होती. ती माझ्याजवळ बसली आणि मग काही वेळाने निघून गेली. अनुचे दोन भाऊ तिथे आले आणि बसले. ते म्हणाले, तुम्ही आमच्या बहिणीसाठी प्रस्ताव घेऊन आलात, पण आम्हाला सत्य समजले आहे. तुमचा मुलगा व्यसनी आणि मानसिकदृष्ट्या अस्वस्थ आहे. आमची बहीण तरुण आणि सुंदरही आहे. आम्ही असं कसं तिचे लग्न लावून देऊ? मी त्यांच्या बोलण्याने थक्क झाले. त्यातील मोठा भाऊ म्हणाला, मी बाहेर गल्लीत तुमची मोठी गाडी पाहिली. त्यामुळे तुमची संपत्ती लक्षात आली आहे. तुम्ही आमची बहीण सहज घेऊन जाल असे नाही. तुम्हाला काहीतरी द्यावे लागेल. लहान भाऊ म्हणाला, आमच्या आईला आजार आहे आणि आम्ही फारसे कमवत नाही. तुम्ही दरमहा आम्हाला काही पैसे द्याल तर आमचे काम होईल. मी विचारले, किती पैसे हवे? तर मोठा भाऊ म्हणाला, दरमहा पंचवीस हजार रुपये द्या आणि तिचे लग्न तुमच्या मुलाशी लावून देऊ. शिवाय सहा लाख रुपये, एक गाडी आणि एक घर द्या. आम्ही त्या घरात राहू, पण ते नावाने अनुचे असेल. मी त्यांच्या सगळ्या अटी ऐकल्या. शिवाय त्यांनी मागणी केली की त्यांना माझ्या व्यवसायात छोटीशी नोकरी मिळेल का? मी सगळ्या अटी मान्य केल्या आणि सांगितले की पुढील रविवारी मी अनुला न्यायला येईन. दोघेही खूप आनंदी झाले. त्यांना पाहून वाटले की अनु घरात राहिली तर कामासाठी वापरली जाईल आणि बाहेर गेली तर सोन्याच्या भावाने विकली जाईल. त्यांनी अनुला विकलेच होते. मी विचार करत होते, या क्षणापूर्वी मी का मरण पावले नाही? मी अनुच्या आईला म्हटलं, तुम्ही काळजी करू नका. मला चांगले आणि वाईट लोक कुठेही सापडतात याची जाणीव आहे. अनुची आई शांत झाली. मी घरी येऊन पवनला सांगितले की मी राजनचे लग्न लावून दिले आहे. तो आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, आई तुम्ही काय करताय? मी शांतपणे उत्तर दिले, हो मी त्याचे लग्न लावणार आहे. पण मग त्याने विचारले, त्या मुलीचे काय होईल? राजन तिला सुख देऊ शकेल का? हाच तो प्रश्न होता ज्याचा मी खूप विचार करत होते आणि ज्याचे उत्तर मलाही माहीत नव्हते. मी शांत झाले आणि माझ्या खोलीत निघून गेले. मला माहीत नव्हते की या लग्नाचा शेवट काय असेल, पण अनुच्या निरागस चेहऱ्याकडे पाहून वाटले की काहीतरी चांगले घडेल. साधेपणाने लग्न झाले आणि मी अनुला घरी घेऊन आले. ती खूप शांत स्वभावाची मुलगी होती. तिची नजर खाली झुकलेली होती. मी तिचा हात धरला आणि तिला म्हणाली, काहीही वाईट होणार नाही. मी राजनला ओळखते. तो कुणालाही त्रास देत नाही. मी माझ्या खोलीत गेले आणि संपूर्ण रात्र डोळ्यांनी जागत काढली. सकाळी मी राजनच्या खोलीत गेले तेव्हा मी थक्क बसले. नववधू अनुच्या चेहऱ्यावर मारहाणीच्या खुणा होत्या. मी तिला विचारले, हे काय आहे? अनु रडत रडत राजनकडे बोट दाखवत होती. माझे काळीज तुटले. मी असं कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. मी तिला दिलासा दिला आणि म्हटले, काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. माझा राजन असे काही करणार नाही. अनुने केवळ मान हलवली. नंतर ती किचनमध्ये जाऊन घरातल्या सगळ्यांसाठी नाश्ता बनवू लागली.
मी तिला थांबवले आणि म्हटले, हे काम तुझ्यासाठी नाही, घरात नोकर आहेत, ते हे सगळं करेल, तू फक्त आराम कर. अनु शांतपणे हसली. पण मला काळजी वाटत होती की जर तिच्या चेहऱ्याकडे कोणी पाहिले तर खूप मोठा गोंधळ उडेल. मात्र आश्चर्याची गोष्ट म्हणजे कोणीही तिच्या चेहऱ्यावरच्या खुणांबद्दल विचारले नाही. सगळ्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ दिसत होता. माझी मोठी सून रागिनी अनुच्या कानात सांगत होती, तुझी सासू आपल्याला इथे येताना काय भेट देणार आहे? मी हे ऐकले, पण काही ऐकल्यासारखे दाखवले नाही. जेव्हा त्या दोघी निघून गेली तेव्हा मी एका लिफाफ्यात पैसे ठेवून त्यांना दिले. मला माहीत होते की हे त्यांना खूप आनंदी करेल. पण रागिनी म्हणाली, आई, मी आधीच सांगितले होते की राजनचे लग्न करू नका. आता रोज त्या मुलीला हे सगळं सहन करावं लागेल. पवनही म्हणाला, आई, तुम्ही राजनचे लग्न करून चूक केली. तेवढ्यात अनु म्हणाली, तुम्ही माझ्या नवऱ्याबद्दल असं काही बोलू नका. तो जसा आहे तसाच आहे, पण माझा तो नवरा आहे. मी माझे पूर्ण आयुष्य त्याच्यासोबत घालवणार आहे. मी एक दोनदा राजनला समजवायचा प्रयत्न केला. मी त्याला म्हटले, जर तू तुझ्या बायकोला मारहाण केली तर ती घर सोडून जाईल आणि तू पुन्हा एकटा पडशील. पण राजन अजून रागावून वस्तू फेकू लागायचा आणि म्हणायचा, कोणी तिला घेऊन जाऊ शकत नाही. मी त्याला समजावलं, तुझ्या रागामुळे ती पळून जाईल. त्यावर तो कान धरून सॉरी सॉरी म्हणायचा, पण त्याच्या वागणुकीत काहीही बदल होत नव्हता. मला भीती होती की अनु घर सोडून जाईल. त्यामुळे जेव्हा राजन तिच्यावर हात उचलायचा तेव्हा मी तिच्या कुटुंबासाठी मोठ्या भेटवस्तू पाठवायचे. कधी फ्रीज, कधी बेड, तर कधी ए सी देखील बसवून दिला. हे मी फक्त या कारणासाठी करत होते की जर अनु आपल्या घरी जायला निघाली तर तिच्या लालची वहिनींनी तिला माझ्याकडे परत राहायला भाग पाडावं. अनु शांत राहायची, पण माझी खूप काळजी घ्यायची. एक दिवस तिने लाजत सांगितले, आई, मला तुम्हाला काही सांगायचं आहे, पण मला भीती वाटते की तुम्ही रागावाल आणि म्हणाल की तिच्या कुटुंबाने आमच्यासाठी एखादी आजारी मुलगी लग्नासाठी दिली आहे. ती पुढे म्हणाली, माझ्या काही दिवसांपासून उलट्यांमुळे खूप त्रास होतोय, मला चक्करही येत आहेत. मी तिला विचारले, राजन तुझ्याजवळ कधी आला होता का? ती हो म्हणाली. मी म्हणाले, तुला डॉक्टरकडे घेऊन जाऊ, मला वाटते की तू गरोदर आहेस. ती म्हणाली, आई, मी माझ्या वहिनींच्या डॉक्टरकडे जायचे ठरवले होते. मी हसत तिला म्हणाले, तुझ्या वहिनींच्या डॉक्टरपेक्षा चांगल्या डॉक्टरकडे तुला घेऊन जाईल, तू काळजी करू नकोस. माझे बोलणं ऐकून अनुच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, आई, माझी एक छोटीशी इच्छा आहे, जर तुम्ही ती पूर्ण केली तर मला आनंद होईल. मी विचार केला, मुलीची ही छोटीशी इच्छा पूर्ण करायला काय हरकत आहे? कदाचित देवही माझ्यावर प्रसन्न होईल आणि चांगली बातमी मिळेल की माझी सून आपल्या घराचा वारस जन्माला घालणार आहे. मी अनुला डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरने याचीच पुष्टी केली की अनु गरोदर आहे. त्या क्षणी माझे आयुष्य बदलून गेलं. मी आनंदाने सातव्या आसमानावर होते. मी अनुच्या मस्तकावर चुंबन घेतले आणि म्हणाले, अनु, तू खूप भाग्यशाली आहेस. तू आमच्या घराचा वारस जन्माला घालणार आहेस. आता राजनच्या संपत्तीचा सगळा भाग मी आपल्या वारसाच्या नावावर करणार आहे. मी असे कुणालाही राजनच्या भागावर हक्क सांगू देणार नाही. अनु खूप साधी, भोळी आणि सरळ होती. तिच्या घरचेच तिला त्रास देत होते. अनुला फक्त आपल्या होणाऱ्या बाळाशीच मतलब होता. पण राजन तिच्यावर अजूनही हात उचलायचा आणि त्यामुळे मी चिंतेत असायचे. मला वाटायचे काही होऊन तिच्या गर्भाला अपाय नाही झाला पाहिजे.
मी अनुला माझ्या खोलीत झोपवायला सुरुवात केली आणि तिला सांगितले, जेव्हापर्यंत तुझी डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत तू माझ्याजवळच राहशील. यावर राजनने खूप गोंधळ घातला, पण मी त्याला ऐकायला तयार नव्हते. मी माझ्या निर्णयावर ठाम होते. हळूहळू राजनही समजूतदार झाला. एका दिवशी अनु खूप चिंतेत बसली होती. मी तिच्या जवळ जाऊन विचारले, काय झाले आहे अनु? अनुने पटकन डोळे पुसले आणि म्हणाली, काही नाही. मी खूप आग्रह केल्यानंतर ती म्हणाली, रागिनी वहिनी मला म्हणाली, तुझ्या बाळाचा गर्भपात करून टाक. पागल माणसाचे बाळ पागलच होईल. हे ऐकताच अनु फुटून फुटून रडायला लागली आणि माझ्या मिठीत आली. मी तिला दिलासा दिला आणि म्हटलं, असं काहीही करू नकोस. रागिणी तुझी जाऊ आहे, पण ती तुझ्याशी आधीपासूनच जळते आहे, कारण तू या घराचा वारस जन्माला घालणार आहेस. मी तिला खूप आधार दिला, पण माझे स्वतःचे मन अस्वस्थ झाले. मला रागिणीपासून मोठा धोका वाटू लागला. मला भीती होती की ती अनुच्या बाळाला नुकसान पोहोचवेल. मी घरात आदेश दिला की रागिणीसमोर अनुचे जेवण तयार होणार नाही. तिचे जेवण गुपचूप तिच्या खोलीत पोहोचवले जाईल. पण तरीही माझे मन शांत होत नव्हते. मग मी असे ठरवले की राजनची सगळी संपत्ती आधीच अनुच्या नावावर करावी. रागिणी अनुच्या मागे लागली होती, कारण तिला माहीत होते अनुने वारस जन्माला घातला तर संपत्ती तिच्या हातातून जाईल. मी वकिलाकडून असे कागदपत्र तयार करून घेतले की जर अनुला काही झाले तर सगळी संपत्ती अनाथ आश्रमाला दान केली जाईल. या निर्णयानंतर कुठे मला शांतता मिळाली. अनेक वर्षांनंतर मी शांत झोपले, पण रात्रीच्या शेवटच्या प्रहरी अचानक माझी झोप उडाली. मी उठले आणि विचार केला, अंघोळ करून पूजा करावी. पण मी पाहिले की अनु तिच्या बिछाण्यावर नव्हती. मी खूप घाबरले. अनु कुठे गेली असावी? मी पटकन उठले आणि खोलीतून बाहेर आले. सगळं घर अंधारात होते, पण राजनच्या खोलीकडून थोडीशी प्रकाशाची झुळूक येत होती. मी पटकन जिना चढून दुसऱ्या मजल्यावर गेले. राजनच्या खोलीचे दार थोडेसे उघडे होते. मी आत डोकावले आणि जे दृश्य पाहिले त्याने मी सुन्न झाले. कधीही स्वप्नातही विचार केला नव्हता की अनु असे करू शकते. त्या रात्री तिने लाजेसारख्या सगळ्या गोष्टींच्या सीमा ओलांडल्या होत्या. मला तेव्हा अनुशी काही बोलता आले नाही. मी शांतपणे माझ्या खोलीत परत आले. माझ्या परत आल्यावर त्या दोघांत काय चर्चा झाली हे मला कळाले नाही, पण सूर्योदय होण्याच्या आधीच अनु परत माझ्या खोलीत आली. मी मात्र जणू पाषाणासारखी स्थिर होते. सकाळी मी उठले तेव्हा अनु खूप उदास वाटत होती. तिच्या चेहऱ्यावर मारहाणीचे ठसे होते. मी विचारले, अनु, तुझ्या चेहऱ्याला काय झालं? ती रडू लागली आणि म्हणाली, आई, जेव्हा तुम्ही झोपले होतात तेव्हा राजन तुमच्या खोलीत आला होता. त्याने मला म्हटले, माझ्यासोबत चल, मला तुझ्याशी महत्त्वाचे बोलायचे आहे. मी त्याच्यासोबत गेल्यावर त्याने माझ्यावर खूप अत्याचार केले. मी म्हणाले, तू का गेलीस त्याच्याकडे? मी तुला स्पष्टपणे मनाई केली होती. ती म्हणाली, आई, पती तर प्रत्येक स्त्रीसाठी देवाचे रूप असतो. मी राजनचे बोलणे नाकारू शकत नव्हते. माझ्यासाठी त्याचे बोलणे खूप महत्त्वाचे होते. जर मी काल रात्री ते दृश्य पाहिले नसते तर कदाचित मी अनुच्या बोलण्यावर विश्वास ठेवला असता आणि तिच्यावर जीव वाळून टाकला असता. पण आता मला सत्य कळाले होते. मात्र मी हे सत्य उघड करण्यासाठी योग्य वेळेची वाट पाहत होते.
मी अजून अनुला त्रास द्यायचा विचार करत नव्हते. माझी किती वेळ झोप झाली हे मला कळलंच नाही. बाहेरून येणाऱ्या आवाजाने अचानक माझी झोपमोड झाली. मी बाहेर गेले आणि तिथे एक विचित्र दृश्य पाहायला मिळाले. माझा मुलगा पवन माझ्यासमोर उभा होता आणि म्हणत होता, आई, तुमची सून अलमारीतले सगळे दागिने घेऊन गेली आहे. हे ऐकून माझी छाती धस्स झाली आणि मी सोफ्यावर कोसळले. थोडा वेळ शांत बसून मी राजनच्या खोलीत गेले. तिथे साईड टेबलवर एक चिठ्ठी ठेवलेली होती. त्या चिठ्ठीत लिहिले होते, आई, तुम्ही खूप चांगली स्त्री आहात, म्हणूनच मी तुमच्यापासून काहीही न लपवता सगळं सत्य सांगून निघून जात आहे. माझे प्रियकर विशालने मला सांगितले होते की तू सगळं काही तुझ्या नावावर करून घे, या लग्नाचा फायदा घे. त्याने सांगितल्याप्रमाणे मी करत गेले. त्याने मला सांगितले की तुझ्या चेहऱ्यावर मेकअपने जखमांचे छोटे निशाण तयार करत जा, म्हणजे सगळ्यांना वाटेल की तुला त्रास होतो आहे. राजन तर माझ्या जवळ देखील येत नव्हता. त्याची हिंमतही नव्हती की तो माझ्याशी बोलू शकेल. खरं सांगायचे तर मी प्रेग्नंटही नव्हते. पण तुम्ही माझ्या नावावर संपत्ती केलीत त्यासाठी खूप धन्यवाद. आता मी विशालसोबत आनंदी आयुष्य जगेन. हे वाचून मी थरथर कापू लागले. मला आठवले की काल रात्री मी अनुला राजनच्या खोलीत पाहिले होते. ती आपल्या चेहऱ्यावर मेकअपने छोट्या जखमांचे निशाण तयार करत होती. मला तिचे खरं स्वरूप कळाले होते, पण माझ्या नातवाच्या आशेने मी गप्प बसले होते. पण यामुळे मला प्रश्न पडला होता की हे सगळं घडवून आणण्याची गरजच काय होती. मी रागिणीला विचारलं, तुला राजनसाठी सुनेची आवश्यकता का वाटली? ती म्हणाली, राजनने मधूच्या बाहुलीला पकडून सांगितले होते, हीच माझी वधू आहे. मी घाबरले होते. माझ्या मुलीच्या मनावर वाईट परिणाम होईल म्हणून मी ठरवले की राजनसाठी एक वधू आणावी. पण पवन म्हणाला, आई, अशा परिस्थितीत राजनसाठी वधू नाही तर बाहुली आणायला हवी होती. तुम्ही खूप मोठी चूक केली. मी गप्प झाले. राजनचा हिस्सा अनु लुटून घेऊन गेली होती. त्यामुळे आता मी आणि राजन पवनवर ओझे बनलो होतो. पण पवनने आम्हा दोघांनाही डोक्यावर घेतले होते आणि खूप प्रेमाने सांभाळले. आता मला सतत वाटते, काश मी इतकी घाई गडबड केली नसती तर त्या धूर्त मुलीकडून माझ्या संपत्तीचे रक्षण करू शकले असते. आता मला रोजच माझ्या मोठ्या मुलगा आणि सुनेवर ओझे असल्याचे लाजिरवाणे वाटते. रागिनी एक चांगली स्त्री होती आणि एक उत्तम सूनही ठरली. तिने कधीही मला माझ्या चुकांचा तिरस्कार केला नाही. माझा मोठा मुलगा पवन त्याच्या मेहनतीने लवकरच त्याला हवं ते सगळं मिळवून गेला. कुठेही फसवणुकीने मिळवलेली संपत्ती फार काळ टिकत नाही आणि याचे उत्तम उदाहरण म्हणजे अनुचा पती विशाल एका अपघातात मरण पावला. विशाल गेल्यानंतर अनु पुन्हा तिच्या जुन्या स्थितीत परत गेली. मी त्या परिस्थितीत माझ्या मुलाला राजनला नशामुक्ती केंद्रात पाठवण्याचा निर्णय घेतला. तिथे त्याच्या मानसिक उपचारांचीही सोय करण्यात आली आणि आज सहा वर्ष उलटून गेली आहेत. तो आता खूपच सुधारला आहे. मित्रांनो, ही होती माझी गोष्ट. तुम्हाला कशी वाटली? तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटते, राजनचे लग्न पुन्हा केले पाहिजे का? कारण आता त्याची मानसिक स्थितीही सुधारली आहे. जर तुम्हाला आजची गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. उद्या एका नव्या मनोरंजक कहाणीसोबत भेटू. तुमचे प्रेम आणि साथ अशीच कायम ठेवा. सगळ्यांना माझा प्रेमळ नमस्कार.